आला दहा थरांचा गोविंदा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे रात करायचा नाही औंधा, आला दहा थरांचा गोविंदा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे हलकी बोलते इतर तारा, तालावरी ढोलती गोविंदा गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळांचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला.
नवी मुंबईचा सानपाडा येथील साई भक्त सेवा मंडळ आयोजित भव्य दिव्य साई हंडी उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. सानपाड्याच्या या साई दहीहंडी उत्सव परंपरा आणि आनंदाचा उत्सव बनलाय. चित्रात दिसणारा हा साई दहीहंडी उत्सव नवी मुंबईतील सानपाड्याचा आहे. युवा नेते पांडुरंग आमले यांच्या नेतृत्वाखाली साई भक्त सेवा मंडळाने आयोजित केलेल्या ही दहीहंडी शेकडो गोविंदासाठी आकर्षण आणि उत्साहाचं स्तोत्र बनलाय. गोविंदा आला रे या सुरात साई भक्त सेवा मंडळाने हा दहीहंडी उत्सव सांस्कृतिक परंपरेने प्रतीक असल्याचं दिसून आलं. हे ते बालगोपाळांचे सामाजिक आणि आनंदाचे दृश्य यावेळी पाहायला मिळाले. तसेच साई भक्त महिला फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी साई हंडीची सजावट रेखीव आणि सुंदर अशी केलेली यावेळेस पाहायला मिळाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, नरेंद्र अण्णासाहेब पाटील अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मुंबई, बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे इत्यादी प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर दहीहंडी उत्सवामध्ये कलाकार आणि इन्फ्लुएन्सर स्टार दिशा आजगावकर, आदिती कटारे, श्रद्धा दांडकर, समीक्षा सावंत, शुक्रानी खरोटे, सुप्रिया तालकर, प्रियंका दानवले आणि अमिषा वैष्णव यांनी दहीहंडी उत्सवात उपस्थिती लावली आणि दहीहंडी प्रेक्षकांना उत्साह वाढवला.
हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा. हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
ए कगरी संभालो ओ मरी मैया, आज इथे सारेच पेंद्या कन्हैया. ए लूट ही लेंगे माखन की कगरिया, आज बच न पाए कोई राह डगरिया. ए नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला, डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला. ए नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
आमचे मित्र पांडुरंग आमले हे साई भक्त सेवा मंडळातर्फे दरवर्षी हा उत्कृष्ट उत्कृष्ट एकदम उत्कृष्ट असा कार्यक्रम करतात. त्याच्यामुळे सगळ्या दहीहंडी पथकाला फायदा होत असतो, प्रोत्साहन प्रोत्साहन मिळत असतो आणि सानपाडा नगरीचं मनोरंजन होत असतं. त्याच्यामुळे हे दरवर्षी असेच चांगले कार्यक्रम करत राहत राहावेत हीच माझ्यासाठी ते मला शुभेच्छा आणि सगळ्या शुभेच्छा त्यांना की दरवर्षी यांनी हे कार्यक्रम करावे, त्यासाठी लोकांनी त्यांना सह जनतेने पूर्ण सहकार्य करावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. हेच सांगतो, हे असे चांगले कार्यक्रम यांच्या कडून घडत राहो हीच ईश्वर देवाकडे प्रार्थना. त्या त्याच्यामुळे सगळ्या लोकांचं कल्याण हो किंवा त्यांना मनोरंजनाचा कार्यक्रम हो आणि त्यांच्याकडून असे सेवाभावी कार्यक्रम घडत राहो.
गेली सहा वर्ष आमच्या सर्वांच्या लाडक्या लोकप्रिय आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनात, त्याचप्रमाणे आपले प्रेरणास्थान निलेशदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नाने इथे आम्ही सहा वर्ष दहीहंडी साजरी करत आहोत. आणि आज खरोखरच सकाळी दहा वाजल्यापासून नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पुणे या शहरातून इथे गोविंदा पथक आले होते. अनेक गोविंदा पथकांनी इथे सलामी दिलेली आहे, काहींनी दहीहंडी फोडलेली आहे आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो आणि खरोखरच एक देवाची कृपा म्हणावी लागेल की इथे कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाहीये, हे आमच्यासाठी खरोखर एक भाग्याचं आहे. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर इथे उपस्थित झाले होते. अनेक मान्यवरांनी आम्हाला अनेक पुढील भावी आयुष्यात शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच हा गोविंदा दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आम्ही जो साजरा केला आणि पुढील काळामध्ये यापेक्षा भव्य दिव्य रूपांतर करण्यात येईल असं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि गोविंदा पथकांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केले. कुठल्या प्रकारचा गोंधळ न करता, कुठल्या प्रकारची मारामारी न करता आमचा या गोविंदा साई भक्त साई हंडीस चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. दीडशेहून अधिक दहीहंडी पथके इथे आलेली होती आणि आम्ही जे पाच लाख पन्नास हजार पाचशे पंचावन्न हे एकूण पारितोषिक पुकारले होते त्यापेक्षाही अधिक झालेलं आहे. परंतु आम्ही जो काउंट ठेवला होता त्यापेक्षा जास्त केलं तरी आम्हाला वाईट वाटत नाही, कारण खरोखरच उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भेटला आणि सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला भेटलेले आहेत. त्यातच आम्हाला खूप खूप आमचे त्यांचे आभार मानले पाहिजे आणि आम्हाला हा कार्यक्रम जो केलेला आहे ते पावलेला आहे असं वाटतंय आम्हाला. बघा, महाराष्ट्राची आपली जनता अशी आहे की कुठलंही संकट आलं त्याला घाबरत नाही किंवा सण आपले साजरे करायचे असेल त्यासाठी कुठलंही विघ्न आलं तर त्याला जुमानत नाही. आणि आज तुम्ही ते पाहिलेलं आहे, दिवसभर पाऊस चालू असताना सुद्धा आमची सानपाड्यातील जनता आमच्या प्रेमापोटी या मैदानातून हललेली नाहीयेत. किंबहुना त्यांनी छत्री घेऊन उभे राहिले, परंतु पावसाची तमा न बाळगता त्यांनी हा कार्यक्रम पूर्णपणे पाहिला, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
पांडुरंग आमले हा हा इथे पाच वर्षापासून हा कार्यक्रम करतो. श्री कृष्ण जन्माष्टमी साई भक्त नावाच्या नावाने हा पाच वर्ष इथं करतो. भारतीय जनता पार्टीचा हा कार्यक्रम एवढा नवी मुंबईत चांगला आणि एक एकदम उत्कृष्ट कार्यक्रम हा फक्त पांडुरंग आमलेच करू शकतो हे दाखवून दिलंय त्यांनी इकडे. नाही एवढा पाऊस पडला पण पांडुरंगांचा आमल्यांचा उत्साह काय कमी झाला नाही. त्यांचा जे काय इथे अडीचशे तीनशे गोविंदे मी दुपारपासून थांबलोय बघतोय, त्यांना जे काय पारितोषिक त्यांनी दिले, त्यांचा उत्साह, लहान मुलं आणि जे काय अरेंजमेंट केले त्यांचे सगळे फॅमिली सगळ्यात सगळ्या इकडल्या लोकांनी खूप छान केलं. त्यांना असाच आशीर्वाद असावा, लोकांचा आशीर्वाद असाच मिळत राहील आणि ते इकडचे पुढचे नगरसेवक निवडून येतील हे आम्ही शाश्वत करतो.
सर्वप्रथम म्हणजे आज जे दहा थर लागलेले आहेत त्यांचं एक मनापासून आभार, कारण की जय जवान आणि कोकण नगर यांनी दहा थर मारले, त्यांचा पहिला मनापासून अभिनंदन. आणि अ, साई भक्त सेवा मंडळ पांडुरंग शेठ आमले हे सालाबादप्रमाणे पाच वर्ष हे सातत्याने दहीहंडी ठेवत होते आणि तीन वर्ष ही सोन्याची हंडी हे ठेवत होते. कारण की अ, आम्ही आज सात तर मारले आणि आम्हाला तो पांडुरंग शेठ आमले यांनी मान दिला भारतीय जनता पार्टीच्या अ, मार्गदर्शनाखाली. आणि आजचा जो क्राऊड तुम्ही बघितला असेल तर खूपच छान होता आणि ऑर्केस्ट्रा वगैरे, आणि सानपाड्यामध्ये नाही तर नवी मुंबईमध्ये ही खूप छान अशी दहीहंडी ठेवली होती आणि आम्हाला जो आमंत्रण दिला आणि आम्हाला तो तिथं मान भेटला त्यासाठी अ, साई भक्त सेवा मंडळ आणि पांडुरंग शेठ आमले आणि अ, आमले विजयदादा कुलकर्णी यांच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या सानपाड्यातील लोकप्रिय समाजसेवक, आमचे बंधुतुल्य व्यक्तिमत्व पांडुरंग आमले साहेब ही अनेक वर्ष सानपाड्यामध्ये विविध प्रकारचे सण उत्सव साजरे करत असतात. आपल्या हिंदू रूढी, सण, परंपरा जपण्याचं काम करत असतात. आता दही हंड्यासारखा हा खेळ जो आहे तो खेळ युवकांमध्ये त्यांची शक्ती, त्यांचं साहस वाढवायचं, ते जोखण्याचं काम करत असतो. यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा आता त्याला खेळ म्हणून मान्यता दिली आहे. आणि या सानपाडा पट्ट्यामध्ये यापूर्वी अशा दहीहंड्या वगैरे इथे एवढ्या प्रमाणात उभारल्या जात नव्हत्या, पण आमच्या पांडुरंग आमले साहेबांनी गेली अनेक वर्ष दहीहंडीचा कार्यक्रम असो किंवा तुमचा नवरात्रीचा कार्यक्रम असो, कुस्ती स्पर्धा असो, विविध प्रकारच्या की जेणेकरून समाजातील प्रत्येक घटकाला त्यामध्ये सेलिब्रेट होता येईल, सहभागी होता येईल, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून एक व्यासपीठ या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि त्या व्यासपीठावरनं अनेक इथं आमचे विद्यार्थी असतील, आमची तरुण मुलं असतील, ते सर्व काही पुढं त्यांनी आपली नेतृत्वाची म्हणा, आपल्या अभ्यासाची म्हणा, यशाचे गुण संपादन केले आहेत. असे कार्यक्रम ते स्वतः आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचे सार्वजनिक वर्गणी न घेता स्वतः पदरमोड करून एक खर्च करत असतात. एक अत्यंत चांगले व्यक्तिमत्व. तसंच आता येणाऱ्या विधानसभेसाठी आमचे ते इथं उमेदवार असणार आहेत आणि शंभर टक्के ते आमचे पुढच्या वर्षी इथं भावी नगरसेवक म्हणून कार्यक्रम साजरा करतील, या त्यांना शुभेच्छा.
आज अ, महिलांनी खूप खूप छान असा प्रतिसाद दिला आहे. अ, हांडी खूप छान सजून आली आहे आणि अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिलांनी इथे आनंद दाखवला आहे आणि मी त्यांचे मनापासून आभार मानते.
अ, नमस्कार, मी सुप्रिया तळकर आणि अ, मला इथे साई भक्त सेवा मंडळ ह्या लोकांनी बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं आणि माझं हे दरवर्षीचं येणं असतं, दरवर्षी मला इन्व्हिटेशन असतो स्पेशल आणि खूप छान असा म्हणजे खूप छान रिस्पॉन्स वगैरे भेटला आणि आमले सरांना खरंच खरंच धन्यवाद आणि कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी तुमची लाडकी प्रियंका दानवले आणि मी सर्वात पहिले तर आभार मानते की मला इथे बोलवलंय पांडुरंग श्री आपले पांडुरंग अ, दादा आमले यांनी आणि आपले साईभक्त सेवा मंडळ यांनी खूप हा कार्यक्रम आणि एवढा गाजवला ना, यांचा सलग पाच वर्षापासून गाजलेला कार्यक्रम आहे आणि हा आता सहावा वर्ष असेल मे बी.
सॉरी जर काही चुकीचं बोलली असेल तर, पण खूप छान प्रोग्राम आहे आणि मला इकडे यायच्या आधीच खूप उत्सुकता असते आणि असं वाटतं की कधी दरवर्षी प्रमाणे हा कार्यक्रम येतोय आणि असं त्यांचा कार्यक्रम पुढे गाजू दे एकदम चांगलं. बोल बजरंग बली की जय.
नमस्कार, माझं नाव समीक्षा सावंत आणि मी इकडे येऊन खूप जास्त मला मस्त वाटलं आणि पांडुरंग दादा आमले मी यांचं खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला इन्व्हाइट केलं आणि हो, खूप मजा आली सगळं पाहून. माझा फर्स्टच एक्सपिरियन्स होता. Yeah, thank you so much.
सर्वप्रथम मी से साई भक्त सेवा ह्यांना खूप आभार मानते मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल, पांडुरंग दादा आमले ह्यांना सुद्धा. आणि इथला उत्साह पाहून, गोविंदाचा उत्साह पाहून मला एकदम मन भरून आलं आणि खूप बरं वाटलं इकडे येऊन. Thank you so much.
नमस्कार, मी शुक्रानी खोराटे. अ, आज इथे पांडुरंग दादा आमले यांनी आम्हाला इव्हेंटमध्ये इन्व्हाइट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप मस्त इव्हेंट झाला, सर्वांनी खूप चांगलं कॉपरेट केलं आणि खूप अट्रॅक्टिव्ह आणि भरपूर लोक आलेली इथे आज या इव्हेंटला. सर्वांनी खूप चांगला सपोर्ट केला आणि आम्हाला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
वैष्णव आणि मला म्हणजे अ, जास्त तर चांगला हा वाटला की मला श्री पांडुरंग दादा आमले आणि अ, साई सेवा भक्त मंडळ ह्यांनी इथं अ, आमंत्रित केले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. Thank you.
Sanjay Ajgaonkar. मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. दादा पांडुरंग आंबळे यांचे यांचा खूप आभार मानते मी, प्लस साई भक्त सेवा मंडळ यांचा सुद्धा खूप आभार मानते. धन्यवाद.
श्रद्धा आहे आणि सर्वप्रथम मी पांडुरंग दादा आमले यांचं अभिनंदन हे करते की thank you बोलते की त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Shri Pandurang Amle साहेब आणि त्यांच्या मार्फत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांमार्फत दरवर्षी या साई हंडीचं, साई दहीहंडीचं आयोजन येथे मोठ्या प्रमाणात होतं. मी आता चौकशी करत होतो आणि मला सांगितलं की साधारणतः साडेतीन हजार लोक येऊन गेली. साडेतीन हजार लोकांना या उत्सवाचा आनंद देणं आणि भारतीय परंपरेला पुढे घेऊन जाणं निश्चितच कौतुकास्पद आहे. भारतीय परंपरा, मराठीपण आणि त्यातून आलेला हा दहीहंडी उत्सव दरवर्षी याच मैदानात इतक्या भव्य स्वरूपामध्ये पांडुरंग आमले साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आणि मी विशेष करून म्हणेन कुटुंबीय, इथे आमले साहेब तर आहेतच, परंतु आमच्या वहिनी असतील, अथर्व असेल आणि कुटुंबातील सर्व मंडळी अगदी त्यांच्या सहकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून पंधरा दिवस अगोदर याची तयारी करत असतात. मित्र हो, हे आपलं प्रेम, ही आपली उपस्थिती दरवर्षी या अशा कार्यक्रमाला असावी, असली पाहिजे. आणि तुमचं प्रेम तुमचं प्रेम माझे बंधू पांडुरंग आमले साहेब यांच्यावर सदोदित राहावं अशा त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
एवढा मोठा उत्सव, दहीहंडी उत्सव साजरा करत आहोत आणि ते साजरा करणाऱ्यांमध्ये त्यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. ते आपले सन्मान्य पांडुरंग आमलेजी आणि सन्मान्य सर्व त्यांचे सहकारी बंधू आणि भगिनींनो आणि उपस्थित असलेले मोठ्या संख्येनं या ठिकाणी गोविंदा पथक. पहा, मी आता ज्यांना बोललो की एवढी गर्दी, मी सात ठिकाणी जाऊन आलो, एवढी गर्दी कुठेच नव्हती. तुमचे सगळे भरगच्च गर्दी, आम्ही येता येता मला दहा मिनिटं लागली. हा धक्का देतो, तो धक्का देतो, मी म्हणणार अरे धक्का मत मार, बुढा आदमी है, चलते जा. पण छान असा कार्यक्रमाचं आयोजन, सुंदर सगळ्यांनी दिलेला प्रतिसाद. मी या निमित्तानं गोविंदा पथकांना सगळे तुम्ही श्रद्धेने इथं आलेला असता, अतिशय बघा प्रत्येक ठिकाणी सगळेच गोविंदा पथक जात नाहीत, परंतु आमच्या आमलेंकडे येता, याचाच अर्थ या ठिकाणी तुमचं प्रेम त्यांच्यावर आहे. स्वतःची काळजी घ्या. कालच एक दुर्घटना छोटीशी घडली ठाण्यामध्ये, आपण सुरक्षित त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात अशी तुम्हाला एक विनंती करतो. आणि आमले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, बेळेकर भाऊ, तुमचं सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करेन.